मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचं पडघम आता वाजायला चालू झालं. कालच रवींद्र वायकर यांनी नाही नाही म्हणता शिंदे गटात प्रवेश केला, परंतु ठाकरेंच्या एका खेळीनं भारतीय जनता पक्षाचे दोन खासदार हे डेंजर झोनमध्ये आले आहेत. आज ठाकरे गटामध्ये मातोश्रीवर दोन मोठे पक्षप्रवेश होणार आहेत. एक पक्षप्रवेश म्हणजे सांगलीतला आहे. सांगलीतले डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील हे ठाकरे गटात आज प्रवेश करणार आहेत. त्यांना सांगली लोकसभेची जागा मिळण्याची शक्यता आहे. ठाकरे गटाकडून ते सांगली लोकसभेचे उमेदवार असण्याची शक्यता आहे. तर दुसरा पक्षप्रवेश हा देखील भारतीय जनता पक्षाला मोठ्या अडचणीत आणणार आहे. दुसरा पक्षप्रवेश हा जळगावमधून होणार आहे. जळगावातील भाजपच्या मोठ्या नेत्या ॲडव्होकेट ललिताताई पाटील हे आज भारतीय जनता पक्षाला रामराम करून ठाकरे गटामध्ये मातोश्री येथे प्रवेश करणार आहेत. त्यांना ठाकरे गटाकडून जळगाव लोकसभेची उमेदवारी देण्याची शक्यता आहे. दोन दिवसापूर्वी ठाकरे गटाच्या जळगावच्या पदाधिकाऱ्यांना मातोश्री येथे भेट घेतली होती. त्या भेटीमध्ये देखील भाजपच्या नेत्या ललिता पाटील या आल्या होत्या. जळगावमधून अनेक ठाकरे गटाच्या नेत्यांनी आपली इच्छा व्यक्त केली होती. मात्र ललिता पाटील यांच्या नावावर जळगाव लोकसभेची दावेदारी निश्चित झाल्याचं मानलं जातंय आणि त्यामुळं भारतीय जनता पक्षासाठी जळगाव लोकसभा आणि सांगली लोकसभेसाठीही धोक्याची घंटा असल्याचं बोललं जातंय. त्यातच सांगलीमध्ये विशाल पाटील यांनी देखील आपली थांबायची तयारी असल्याचं स्पष्ट सांगितलं आहे आणि त्यामुळंच आता चंद्रहार पाटील हे ठाकरे गटात प्रवेश करतायत. त्यामुळं ठाकरेंनी भाजपला डबल झटका दिल्याची जोरदार चर्चा सुरू आहे.